रखमाने सोनालीच्या हातात ते लाल पार्सल दिले. सोनाली ते घेऊन तिच्या वरच्या खोलीत आली. आता दुपारचे 3 वाजले होते. यात काय लिहिले असेल याची उत्सुकता तिच्या मनात होती. तिची आजी काही साधारण बाई नव्हती हे आता तिच्या लक्षात आले होते आणि यात जे काही लिहिले असेल ते रात्रीच्या अंधारात एकटीने वाचण्यासारखे नक्कीच नसणार याची तिला खात्री होती. त्यामुळे तिने ते लाल पुडके सोडवायला घेतले. कितीतरी वर्ष कोणत्या तरी कपाटात ते ठेवून दिलेले असले तरी त्यावरून सतत कोणाचा ना कोणाचा तरी हात फिरत होता. तिने गाठी सोडवताच आतले कागद समोर आले. मजकूर सुवाच्य अक्षरात सलग लिहिलेले होते. सोनालीने वाचायला सुरुवात केली. आजीने तिच्या बाबांपासून लिहायला सुरुवात केली होती. बाबा वाडीवर मोजून 5-7 वेळा आले होते. अगदी सुरुवातीला जेव्हा ते मला माहेरपणासाठी घ्यायला आले होते तेव्हा आम्ही संध्याकाळी समुद्र किनाऱ्यापर्यंत फिरत फिरत गेलो होतो. तेव्हा भाऊजींनी ते दुसरे घर बांधले नव्हते. पण समुद्रावर जाता जाता बाबा मध्येच त्या जागेवर थांबले जिथे आत्ता ते दुसरे घर आहे. चारी बाजूंना पाहत आणि पायाखालची रेती हलवत ते बराच वेळ थांबले आणि मग मला म्हणाले की आता वाडीवर पुन्हा येशील तेव्हा एकच लक्षात ठेवायचे, अमावस्येला या बाजूला यायचे नाही आणि रात्रीचे तर अजिबात फिरकायचे सुद्धा नाही. माझे बाबा साधेसुधे नव्हते, ते पंचाक्षरी होते. त्यामुळे ते मला जे सांगतील ते माझ्या फायद्याचेच असणार हे मला माहीत होते. मी आठवडाभराने माहेराहून परत आले, पण या गोष्टीबद्दल कोणाकडेही काही बोलले नाही. यांचे आणि मोरेश्वर भाऊजींचे शिक्षण बेताचेच असले तरी घरचा व्याप एवढा होता की पैशांसाठी त्यांना कुठेही नोकरी करावी लागली नाही. पण यांच्याजवळ जसा व्यवहारीपणा होता तसा मोरेश्वर भाऊजींकडे नव्हता. चांगल्या वाईट माणसांची पारख त्यांना नव्हती. त्यांच्या लग्नात त्यांच्या बायकोच्या कृष्णाबाईच्या वडिलांना पाहिले तेव्हाच लक्षात आले की हा माणूस चांगला नाहीये. दांडेकरांशी त्यांची सोयरीक व्हायला नको होती. कृष्णाबाई स्वभावाने चांगली होती, तिच्या मनात काही वाईट नव्हते. पण तिचे वडील मात्र तिचा बुद्धिबळातल्या प्याद्यासारखा वापर करत होते. जोपर्यंत माझे सासू सासरे होते तोपर्यंत कृष्णाबाईच्या माहेरचा कोणीही माणूस आमच्या घरात शिरला नव्हता. पण जसेच ते दोघेही देवाघरी गेले, कृष्णाबाईच्या माहेरच्या लोकांनी भाऊजींच्या मनात वाटणीचे खूळ भरवले. यांची आणि भाऊजींची रोज भांडणे होऊ लागली. पण हे इस्टेटीची वाटणी करायला तयार नव्हते. ते म्हणाले, हवे तर वर्षाअखेरीस तपासणी करायला एखादा माणूस नेमूया आणि वर्षाअखेरीस जे उत्पन्न येईल त्याचे निम्मे वाटे करून घेऊयात.
इस्टेटीची नाही तर नाही, पण मग घर तरी वेगळे बांधून द्यावे म्हणून भाऊजी मागे लागले. शेवटी मूळ घरावरचा हक्क सोडला तर नवीन घर बांधण्याचा निम्मा खर्च मी देईन असे हे म्हणाले. मोरेश्वर भाऊजी तयार झाले आणि नेमके जी जागा बाबांनी अभद्र म्हणून दाखवली होती तिथेच त्यांनी त्यांचे घर बांधले आणि तेही मागची बाजू आमच्याकडे करून. मी लगेच पत्र टाकून बाबांना वाडीवर बोलावून घेतले. हे कामासाठी गेल्यावर मी बाबांना मोरेश्वर भाऊजींचे ते दुसरे घर दाखवले. बाबा बराच वेळ नुसतेच त्या घराकडे पाहत बसले होते. नंतर मी जरा समुद्रावर जाऊन येतो असे म्हणून ते निघाले. त्यांना जाताना आणि येताना ते दुसरे घर वाटेत लागणारच होते. मी आत येऊन माझ्या कामाला लागले. दुपारी 1 वाजता हे जेवायला आले आणि त्यांच्या पाठोपाठ बाबा सुद्धा आले. जेवण झाल्यावर हे वर झोपायला गेले तसे मी लगेच व्हरांड्यात बाबा बसले होते तिथे आले. ते माझी वाटच पाहत होते. म्हणाले, दुर्गे, हे काही चांगले लक्षण नाहीये. मी समुद्रावरून परत येताना त्या दुसऱ्या घरात गेलो होतो. कृष्णा, मोरेश्वर दोघेही होते, पण सासरे कुठे दिसले नाहीत. मला बघताच मोरेश्वरच्या कपाळावर आठ्या पडल्या. सासरे बुवांनी काहीतरी मनात भरवले असले पाहिजे. मीच मग त्यांची चौकशी करून म्हटले, अरे घर तरी दाखव. पण तो काही उठला नाही. शेवटी कृष्णानेच मला सगळे घर दाखवले. मी तिन्ही मजले पाहिले. मोरेश्वरचा सासरा नव्हता म्हणून मला घर तरी बघता आले. तो असता तर त्याने मला पाय सुद्धा घरात टाकू दिला नसता. मी मला जे काही पाहायचे होते ते पाहून घरातून बाहेर पडलो तर समोरून मोरेश्वरचे सासरे आले. मी त्याच्याशी काहीच बोललो नाही, पण मी संपूर्ण घर बघितले आहे हे त्याला कळल्या वाचून राहणार नाही. तो माणूस चांगला नाही, तो काय करेल याचा नेम नाही. दुर्गे, त्या घराच्या दुसऱ्या मजल्यावर जो माळा आहे ना, त्याच्यावर जरा लक्ष ठेव. मध्यान रात्री जर माळ्याच्या खिडक्यातून कधी हलता प्रकाश दिसायला लागला तर सावध हो. वरचं त्रिकोणी छप्पर आहे ना, त्यावर अमावस्येच्या रात्री काही बसलेलं दिसलं तर सावध हो. आणि विश्वनाथ रावांनाही सांभाळून राहायला सांग. एवढे सांगून बाबा दुपारच्याच गाडीने निघून गेले. बाबांनी मला यांना सावध करायला सांगितले असले तरी मी यांना काहीच बोलले नाही, कारण मला माहीत होते की मी यांना त्या घरात जाऊ नका असे सांगितले असते तर ते त्याच रात्री त्या घरात जाऊन सगळे बघून आले असते. त्यामुळे ही गोष्ट मी माझ्यापुरतीच ठेवली. पण बाबांच्या बोलण्यामुळे माझ्या मनात नको नको त्या शंका येऊ लागल्या होत्या.
तिथे नेमके काय चालले आहे याची काहीतरी माहिती काढून घ्यायलाच हवी होती. कामवाल्या बायकांना घरातल्या बऱ्याच गोष्टी माहीत असतात. त्यामुळे मी रखमाला कृष्णाबाईच्या मोलकरणीशी बोलून माहिती काढायला सांगितली. पण त्याआधी रखमाला या सगळ्या गोष्टींची व्यवस्थित कल्पना दिली. तिच्यापासून काही लपवले नाही. हे सगळे सांगितल्यावर आधी ती घाबरलीच, कारण या लोकांचा अशा गोष्टींवर लगेच विश्वास बसतो. रखमाने त्या कामवाल्या बाईकडून जमेल तेवढी माहिती काढून घेतली. कृष्णाबाईचे वडील तिथेच मुक्कामाला आहेत आणि ते सतत त्या तिसऱ्या मजल्यावरच्या माळ्यावरच असतात आणि साफसफाईसाठी सुद्धा त्या बाईला त्या माळ्यावर जायला बंदी होती. या व्यतिरिक्त जास्त माहिती रखमाला काढून घेता आली नव्हती, कारण कृष्णाबाईच्या कामवालीने अचानक ते काम सोडले होते. ती 2-3 दिवस दिसली नाही म्हणून मी कृष्णाबाईलाच त्याबद्दल विचारले तेव्हा तिच्या डोळ्यात टचकन पाणीच आले. जेमतेम 22 वर्षांची असलेल्या कृष्णाबाईच्या डोक्यावर वेगळे राहावे लागल्याने सगळीच जबाबदारी येऊन पडली होती. तसे घरात भाजीपाला, धनधान्य सगळे येत होते, वाटणीचे पैसेही येत होते, काही कमी नव्हते. पण तरीही ती काही सुखी वाटत नव्हती. काही अडचण आहे का असे विचारल्यावर तिने सांगितले की बाबांनी कामवालीला ती चुकून एके दिवशी माळ्यावर गेली म्हणून कामावरून काढून टाकले आणि त्यानंतर तिच्याकडे यायला एकही कामवाली तयार नव्हती. या तिच्या आधीच्या कामवालीने काही काही भरवले असणार सगळ्यांच्या मनात. त्यामुळे आता सगळीच कामे कृष्णाबाईवर येऊन पडत होती. कृष्णाबाईचा विश्वास संपादन करून तिच्याकडून माहिती काढून घेण्यासाठी मी म्हटले, तू काही काळजी करू नकोस, ही रखमा तुझं काम करून देईल. ती तुझ्या घरात पाय सुद्धा टाकणार नाही. तू तुझी धुनी भांडी मागच्या व्हरांड्यात आणून ठेव. रखमा सगळं काम करून पुन्हा सगळं तिथेच ठेवत जाईल. माझ्या या बोलण्यामुळे कृष्णाबाईला मोठा आधार मिळाला. रखमा तिथे कामाला जायला लागल्यापासून 2 दिवसाला कृष्णाबाईची भेट होऊ लागली. 2-3 भेटीनंतर कृष्णाने स्वतःहूनच सांगितले की तिच्या नवऱ्याला आणि वडिलांना कशाने तरी झपाटलंय. सारखे सारखे त्या वरच्या माळ्यावर जात असतात. आता तर मला सुद्धा वर माळ्यावर जायची बंदी आहे. एवढेच नाही तर रात्री अपरात्री ते दोघं समुद्रावर जात असतात. तुमचे किंवा थोरल्या भाऊजींचे नाव जरी काढले तरी यांची तळपायाची आग मस्तकात जाते. माझ्या वडिलांनीच काहीतरी यांच्या मनात भरवून दिले आहे. मनात कितीही असले तरी अजून काही बोलायचा तिचा धीर झाला नाही. पण तिच्या मनातली जखम ठसठसत होती. कोणाशी तरी बोलल्याशिवाय तिला बरे वाटणार नव्हते. आणि झालेही तसेच. दुसऱ्याच दिवशी रात्री 8ला कृष्णा घरी आली. खूप घाबरलेली दिसत होती. पदराने सारखा चेहऱ्यावरचा घाम पुसत होती. तिची ती अवस्था पाहून तिला आधी बसायला पाठ दिला. कपभर दुधात साखर घालून दिली. ते दूध प्यायल्यावर कृष्णाला जरा बरे वाटले.
भानावर आली तशी तिने रडायला सुरुवात केली. ती स्वतःशीच मान हलवून काहीतरी बोलत होती. तिची ती अवस्था मला पाहवली नाही. मी तिला काय झाले म्हणून विचारले तेव्हा ती सांगू लागली. म्हणाली, आत्ताच ते दोघे समुद्रावर गेले आहेत. आता रात्री 12लाच परत येतील. मला त्या घरात एकटे राहायला नको वाटते. हे रोजच असे रात्री बाहेर जातात आणि उशिरा मध्यरात्री परत येतात. मला आता त्या घराचीच भीती वाटू लागली आहे आणि खरी भीती वाटते ती त्या माळ्याची. सारखं वाटत राहतं की वर कोणीतरी आहे. जरा कुठे काही खुट्ट झाले तरी दचकायला होते. तुम्ही जरा चला ना माझ्याबरोबर आणि यांना जरा समजावून सांगा. मला कृष्णाची दया आली. खरे तर ती अशी सतत दचकत राहणं, घाबरत राहणं चांगले नव्हते, कारण तिला यशवंताच्या वेळेस दिवस गेले होते. मग मला एक कल्पना सुचली. हिला जर माहेरी पाठवले तर? मी कृष्णाला म्हटले, आजची रात्र तू इथेच राहा. मी व्हरांड्यात जाऊन बसते आणि भाऊजी येताना दिसले की त्यांना जे काही सांगायचे आहे ते सांगते. कृष्णा नाही म्हणत असतानाही मी रखमाला तिला आतल्या खोलीत झोपायला घेऊन जायला सांगितले. बाकीचे सगळे आवरून झाल्यावर मी व्हरांड्यात भाऊजींची वाट बघत बसले. कृष्णाने फक्त खालच्या खोल्यातले कंदील सुरू ठेवले होते. वरचा मजला आणि माळा अंधारातच होता. माझी नजर सारखी छपरावर जात होती, पण आज सगळीकडे शांत होते. त्यामुळे त्या दोघांच्या पावलांचा आणि बोलण्याचा आवाज स्पष्ट आला. मी लगेच व्हरांड्यातला कंदील घेऊन भाऊजींच्या घराला वळसा घालून तिथे पोहोचले. बाबांनी मला अमावस्येला आणि रात्री तिथे फिरकू नकोस असे बजावले होते, पण आत्ता मी हे सगळे विसरले होते. ते दोघे आत जाणारच होते इतक्यात मी मोरेश्वर भाऊजींना हाक मारली. मला असे अचानक बघून भाऊजींना पण आश्चर्य वाटले असणार. त्यांनी एकदा कृष्णाच्या बाबांकडे बघितले. बहुतेक त्यांना त्यांची परवानगी हवी होती. मला राग आला. मी मोठ्याने आवाज चढवून त्यांना माझ्याकडे बोलावून घेतले आणि त्यांना सांगितले की कृष्णा माझ्या घरी आहे. ती अशा अवस्थेत असतानाही तुम्ही तिला घरी असे एकटे कसे ठेवून जाता? ती बिचारी घाबरून मगाशी माझ्याकडे आली होती. तिला मी गरम दूध देऊन माझ्या घरीच झोपवले आहे. तुमचे हे जे काही उद्योग सुरू आहेत त्याबद्दल मला काही बोलायचे नाहीये, पण तुम्ही उगाच आमच्याशी बोलणे टाकले आहे. दोन्ही घरातले येणे जाणे बंद केले आहे. अडीअडचणीच्या वेळेस तिने कुठे जायचे? तुम्ही तिला बाळंतपणासाठी तिच्या माहेरी का नाही पाठवत? तिची सुद्धा व्यवस्थित काळजी घेतली जाईल आणि तुम्हालाही काळजी करायला नको. बघा तुम्हाला पटते का? तुम्ही उगाच तिला शोधत घरभर फिराल म्हणून मुद्दाम तुम्हाला सांगायला आले. उद्या सकाळी तिला घरी पाठवून देते. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर कृष्णाला मी भाऊजींना काय सांगितले ते सांगून घरी पाठवून दिले. मी माझे काम केले होते. आता निर्णय त्या दोघांना घ्यायचा होता. पण मला खात्री होती की भाऊजी कृष्णाला माहेरी पाठवतीलच, कारण तिच्या जाण्याने त्या दोघांना त्यांच्या उद्योगांसाठी मोकळीकच मिळणार होती.
आणि झालेही तसेच. एक दिवस मध्ये गेला आणि सकाळी सकाळी कृष्णा वडिलांबरोबर माहेरी गेली. जाताना मला भाऊजींवर लक्ष ठेवायला सांगून गेली. मला सुद्धा भाऊजींचे चांगले झालेलेच हवे होते. भाऊजी काही आमच्या घरी जेवायला आले नसते, त्यामुळे त्यांना मी सकाळ संध्याकाळ रखमाच्या हातून जेवण पाठवत होते. तसेच त्यांना त्यांचे कपडे आणि धुनी भांडी बाहेर वरांड्यात ठेवायला सांगितले होते, जेणेकरून रखमा ते सुद्धा काम त्यांच्या घरी न जाता करेल. कृष्णाचे वडील तिला माहेरी पोचवून 4 दिवसांनी परत आले. ते नव्हते तोपर्यंत सगळे व्यवस्थित चालले होते, पण ते येताच सगळे बिघडले. त्यांनी रखमाला कामासाठी येऊ दिले नाही. कामाचे आणि काय खायचे प्यायचे ते आमचे आम्ही बघून घेऊ असे म्हणून तिला परत पाठवून दिले. आता यापेक्षा जास्त मी काही करू शकत नव्हते. समोर जे काही येईल ते पाहणे याशिवाय आता माझ्या हातात दुसरे काही नव्हते. पण बाबांचा इशारा मी विसरले नव्हते. अंधार पडल्यावर माझे त्या घराकडे लक्ष असायचे, पण काही झालेले मला दिसले नाही. कदाचित झालेही असेल, पण माझ्या ते लक्षात आले नसेल. गोविंदा तेव्हा वर्षाचा होता. 5 एक महिन्यांनी कृष्णाला मुलगा झाला. भाऊजी आणि तिचे वडील गावी गेले होते. आपल्याकडच्या सगळ्यांना बारशाला बोलावले होते. हे काही आले नाहीत, पण मी मात्र 2 दिवस तिकडे जाऊन आले. बाळाचे नाव यशवंत ठेवले. 1-1.5 महिन्यात कृष्णा वाडीवर येणार होती. मी तिला एका बाजूला घेऊन सांगितले की जमले तर गावाचीच एखादी बाई कामासाठी घेऊन ये. यशवंत 2.5-3 महिन्यांचा झाल्यावर कृष्णा वाडीवर आली. येताना गावातलेच एक जोडपे पारूबाई आणि धोंडीबा यांना कामासाठी बरोबर घेऊन आली. कृष्णा फक्त जेवणाचे काम करायची, बाकी कामे पारूबाई करत होती आणि साफसफाईचे काम धोंडीबा करायचा. आता कृष्णाचे सगळे नीट होईल असे मला वाटले, पण 6 महिन्यातच पारूबाई घर सोडून तडकाफडकी निघून गेली. ती कामावर असताना संध्याकाळच्या वेळी यशवंताला घेऊन बराच वेळेला आपल्या घरी यायची. आपल्या घरी आली की ती एकदम मोकळेपणाने वागू लागायची. माझी तिच्यावर सुद्धा नजर होती. एक गोष्ट माझ्या लक्षात आली होती की त्या घरात असताना ती सतत दडपणाखाली असायची. तिला कदाचित कामवाल्या बायकांकडून काही काही गोष्टी ऐकायला मिळाल्या असतील किंवा तिनेच काही पाहिले असेल, पण नक्की काय झाले हे कळायला आता मार्ग नव्हता. पण त्या रात्री काहीतरी नक्कीच झाले असणार, नाहीतर अशी रोजच्या कामावर पोट असलेली माणसे कामे सोडून तडकाफडकी निघून जात नाहीत. कृष्णा पुन्हा एकटी पडली. तिचे वडील आडवे येत असल्याने मी तिच्यासाठी काही करू शकत नव्हते. मला कृष्णासाठी आणि यशवंतासाठी फार वाईट वाटायचे. त्यांचे कसे चालले आहे हे कळायला काहीच मार्ग नव्हता. मागची सगळी दारे नेहमी बंदच असायची. असाच 1.25 महिना गेला आणि एके दिवशी कृष्णाचे वडील त्यांच्या गावी गेले. ते गेले त्याच संध्याकाळी कृष्णा आमच्या घरी आली. महिन्या सव्वा महिन्याने मी तिला पाहत होते. किती वाळली होती ती. वर आलेली गालफडं, डोळ्यांखालची काळी वर्तुळं, तिची अशी अवस्था पाहून माझा जीव तुटत होता. ती आली आणि माझ्या गळ्यात पडून रडायलाच लागली. मी तिला शांत करत होते. ती म्हणाली, आता नाही राहवत मला त्या घरात. माझ्या वडिलांमुळे, तात्यांमुळे मला तुमच्याकडे सुद्धा येता येत नाही. आणि हे तर नुसते तात्यांच्या हातातले भाऊलेच झाले आहेत. स्वतःची अशी काही मतं यांना राहिलीच नाहीयेत. अगं पण आता तुझे वडील गेले ना, मी म्हणाले. यावर, कसले गेले, येतील 2 दिवसात परत. काही काही गोष्टी आणायला गेले आहेत. सगळे काम सुद्धा माझ्या एकटीवरच पडले आहे. हे यशवंताकडे जरा लक्ष ठेवतात, त्यामुळे मला जरा तरी काम करायला वेळ मिळतो. मी तिला विचारले, मागची सगळी खिडक्या दारे बंद ठेवली आहेत तुम्ही, हा काय प्रकार आहे? यावर कृष्णा म्हणाली, ती तात्यांचीच ऑर्डर आहे तशी. आणि भाऊजी तर अजिबातच दिसत नाहीत. काय करतात तरी काय दिवसभर घरात बसून? या प्रश्नावर कृष्णा जरा घाबरलीच. कदाचित तात्यांनीच तिला बाहेर कुठे काही बोलायचे नाही असे सांगून ठेवले असणार. ती म्हणाली, मला खरेच माहीत नाही, पण सदानकदा ते दोघे माळ्यावरच असतात. रात्रीचे समुद्रावर जातात आणि काही काही आणत असतात. कृष्णा एवढेच सांगून निघून गेली. कदाचित अजून काहीतरी तिला सांगायचे असणार. तिने कदाचित घरी कोणी नसताना माळ्यावर जाऊन तिथे काय आहे ते बघितलेही असेल, पण तिचा हे सगळे सांगण्याचा धीर झाला नसेल. कृष्णा म्हणाली तसे तिचे वडील 2 दिवसातच परत आले. कृष्णाचे कसे होत असेल याचा सतत विचार डोक्यात यायचा, कारण कशाला तरी ती खूप घाबरत होती, पण काही कळायला मार्ग नव्हता. माझ्या डोक्यात विचार सुद्धा आला की आपणच जाऊन जरा त्या घरात बघून यावे की हा सगळा काय प्रकार आहे. पण मला बाबांचे शब्द आठवले, त्या घराकडे अजिबात फिरकू नकोस. असाच महिना गेला आणि एक दिवस पहाटेचेच अचानक खालचे दार वाजवल्याचा आवाज आला.